Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, फणसाच्या कोयरीची भाजी तुम्ही करतच असाल, छान लागते आणि खूप मस्त. या आपल्या दिवसात आपल्याला फणस, कच्चा फणस किंवा गरे खूप मिळतात. तर आपण गरे तळतोसुद्धा, जे ज्याला तळलेले गरे म्हणतात आणि ते खूप मस्त कुरकुरीत असे लागतात. ते खोबरेल ते तेलात किंवा गोडे तेलात तळले जातात. याचीही मी रेसिपी तुम्हाला शेअर केलेलीच आहे. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे कच्च्या फणसाच्या गराची मस्त टेस्टी अशी भाजी. इथं मी साहित्य घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला जेव्हा भाजी करेन तेव्हा सर्व साहित्य किती प्रमाणात घेतलेलं आहे ते दाखवणार आहेच. इथं कच्च्या फणसाचे मी दहा गरे घेतले होते आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि जे अठूळ असतं ते वरचं कव्हर काढून टाकून मी असे त्याचे अठूळचे सुद्धा बारीक तुकडे करून घेतलेले ते हेही आपण भाजीत घालणार आहोत. याच्यामुळे आपल्याला खूप छान टेस्ट येणार आहे भाजीला. आणि त्याशिवाय या भाजीमध्ये टाकण्यासाठी मी मस्तपैकी असं हे तिळकूट केलेलं आहे काळ्या तिळाचं, याने खूप मस्त टेस्ट येते. हे तिळकूट कसं करायचं याचीही रेसिपी तुम्हाला मी नंतर शेअर करणार आहे आणि तुम्ही ती नक्की बघा. अगदी सोपं आहे. आणि हे मी याच्यामध्ये जे तीळ वापरलेले आहेत ते गावठी तीळ आहेत, त्याच्यामुळे त्याची टेस्ट अतिशय सुंदर आहे. तुम्ही रेग्युलर जे आपले बाजारात मिळतात ते जर तुम्हाला गावठी मिळाले नाहीत तर तुम्ही त्याचंही तिळकूट इथे वापरू शकता. आता आपण बघूया ही भाजी कशी करायची. दोन टेबलस्पून मी इथं गोडे तेल तापवलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण लसूण घालणार आहोत. ठेचलेला लसूण आहे, तीन ते चार पाकळ्या मी इथं लसूण घातलेला आहे. यानंतर कढीपत्ता, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग. फोडणी आपली छान तडतडली की आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा घालणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर कांदा तुम्ही थोडासा जास्त घालू शकता, पण एवढा पुरेसा आहे. फोडणी आता छान तडतडलेली आहे, लसूणही छान लाल झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण हा कांदा घालणार आहोत बारीक चिरलेला. कांदा आपण लाल होईपर्यंत परतून घेणार आहोत.
कांद्यामध्येच आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, पुन्हा आपण भाजीत मीठ घालणार नाही. मी अगदी पाव चमचाच मीठ घालते. कांदा थोडा लाल झाला की आपण याच्यामध्ये घालणार आहोत जे आपण आठूळ सोलून घेतलेले आहेत आणि चिरून घेतलेले आहेत. आठुळाचा जो आपण वरचा भाग कवर काढून टाकतो आणि त्याच्यानंतर जो आतला आपण भाग खातो तो जो गराचा भाग असतो तो मी मस्तपैकी बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि तो आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत. तो याच्यासाठी आपण आधी घालणार आहोत की तो शिजायला हवा. हे जे गरे असतात ते पटकन शिजतात, जास्त वेळ लागत नाही, पण आठूळ शिजायला थोडा वेळ लागेल, म्हणून आपण कांद्यामध्ये आधी आठूळ घालून घेणार आहोत आणि वाफेवर शिजवून घेणार आहोत. आता कांदा थोडासा लालसर झालेला आहे. आपण जेव्हा आठूळ घालणार आहोत त्याच्यामध्ये, आत्ता आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि आपण वाफेवर शिजवणार आहोत, त्यामुळे आठूळबरोबर कांदा अजून चांगला शिजेल, म्हणून मी कांदा एवढाच शिजवून घेतलेला आहे. याच्यावरती आता आपण झाकण ठेवून मंद गॅसवर आपण हे मस्त शिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये मी पाव पेला पाणी घातलं होतं, कारण जे आपण आठूळ घातलेले आहेत ते शिजण्यासाठी थोडेसे पाण्याची आवश्यकता असते. आणि आता मी एक पाच मिनिट ते मंद गॅसवर शिजवून घेतलेले आहेत. अगदी म्हणजे जास्त नाही शिजवून घ्यायचे, पण थोडेफार, कारण आपल्याला अजून भाजी शिजवायची आहे, त्याच्यामध्ये हे पुन्हा शिजणारच आहेत. तर हे आता शिजलेले आहेत, हे बघू शकता, दोन तुकडे झाले लगेच. याच्यामध्ये आता आपण भाजी घालून घेऊया. भाजी म्हणजे आपल्या ज्या जे हे गरे आहेत ते आपण जे चिरून घेतले होते ते घालून घेणार आहोत. यामध्ये आता आपण मसाले घालून घेणार आहोत. हळद पाव चमचा, तिखट आपल्या अंदाजानुसार कमी जास्त, मी इथं अर्धा चमचा तिखट घालते, तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण आपल्याला अजून तिळकूट घालायचं आहे याच्यामध्ये. तिळकूटमध्ये तिखट घातलेलं असतं म्हणून मी अंदाजाने इथं तिखट वापरलेला आहे. थोडासा आपण गरम मसाला घालून घेणार आहोत, अगदी पाव चमचा, आणि थोडं आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. ही भाजी सुकीच असते, पण आपल्याला जरासं पाणी घालणं आवश्यक आहे.
अशा पद्धतीने तुम्ही जी आम्ही आठळा ज्या चिरून तुम्हाला दाखवलेल्या होत्या त्या पद्धतीने आठळा चिरून नुसत्या आठळांची भाजीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने करू शकता, खूप मस्त होते. आता हे गरे शिजेपर्यंत आणि मसाले त्यात छान मुरेपर्यंत आपण मंद गॅसवर हे शिजवून घेणार आहोत भाजी. दहा मिनिट झालेली आहेत आणि आता आपली भाजी छान शिजलेली आहे, बघू शकता गरा छान शिजलेला आहे. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत तिळकूट. तिळकूट मी इथं एक चमचा घालते. लागलं तर थोडंसं आपण याच्यामध्ये घालू शकतो अजून, जास्त घालायचं नाही, नाहीतर मग तिळकुटाचाच वास येतो भाजीला. एक चमचा पुरेसा आहे असं मला वाटते. भाजी शिजलेली आहे. याच्यामध्ये आता आपण ओलं खोबरं खोबरं घालून घेणार आहोत. साधारण एक टेबलस्पून मी ओलं खोबरं घातलेलं आहे. ही भाजी तुम्ही चपाती म्हणजेच पोळी, तांदळाची किंवा नाचणीची भाकरी, वरण भात कशाबरोबरही खाऊ शकता. अतिशय मस्त टेस्टी अशी भाजी आहे. जर तुम्ही आजपर्यंत कधी करून बघितलेली नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. अजूनही तुम्हाला कच्चे गरे कुठेही मिळतील. करून बघा भाजी आणि खाऊन तुम्ही मला कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. भाजी आपली आता तयार झालेली आहे. मंडळी, गीता स्पेशल रेसिपीजवरच्या रेसिपीज तुम्ही बघत असाल आणि त्या तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही नक्की मला लाईक द्या, माझ्या रेसिपीज शेअर करा आणि तुम्ही मला कमेंटमधून रिप्लाय नक्की द्या. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, यामुळे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता's स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.